भूमी.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा
सबसे प्यारा झीरो.
गणपती बाप्पा हिरो.
चलो.
चला.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा लवकर ये, लवकर ये. गणपती बाप्पा तू आला की मम्मी खूप खूप सारे मोदक बनवते. तू लवकर येशील ना, मोदक मिळतात खायला. तू लवकर ये. बाप्पा मला प्रॉमिस कर.
प्रॉमिस केलं तुला.
बाय.
नमस्कार, गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. तर आजचा दिवस होता महालक्ष्म्यांचा, म्हणजे दुसरा दिवस होता. तर सकाळी आम्ही बनवलं होतं गुळाचा शिरा, पोहे आणि चहा. तर महालक्ष्म्या बसल्या होत्या, त्यासाठी काकूंनी आम्हाला महाप्रसादासाठी बोलवलेलं होतं. तर इथं सगळं जेवण वगैरे बनवून झालं होतं. त्यानंतर आरती चालू होती, सगळ्यांनी आरती केली आणि हे आरतीचं सौभाग्य आम्हाला मिळालं. तर माझे सासू सासरेसुद्धा आले होते, त्यांनीसुद्धा आरती केली. आणि मेन म्हणजे काकूंनी मला आणि माझ्या सासूबाईला इथं महालक्ष्म्या म्हणून बोलवलेलं होतं जेवणासाठी. तर इथं आई बसलेल्या होत्या. तर जेवणाचा व्हिडिओ तेवढा मला काढता नाही आला. त्यानंतर ज्ञानेश झोपी गेला होता आणि मला जायचं होतं खाली गाडी साफ करण्यासाठी. तर मी व्हॅक्यूम क्लीनर घेऊन गेले, त्याच्याने काय काम पटपट होतं, सोपं होतं आणि कचकच जी असते सगळी माती किंवा कचरा ते ओढलं जातं, गाडी एकदम छान साफ होते. तर ज्ञानेशची झोप झाली आणि तोही आला खाली आणि भूमीसुद्धा हेल्प करत होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला.